नमस्कार. दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी नांदेड फार्मसी कॉलेज पॉलिटेक्निकचा वार्षिक स्नेहमिलन कार्यक्रम कॉलेजच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये पार पडला. या स्नेहमिलनामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कला सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळाला व वर्षभरातील धावपळीच्या जीवनावरील ताणतणाव कमी झाला असल्याचे यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मत व्यक्त केले.
अ, नांदेड फार्मसी कॉलेज पॉलिटेक्निकतर्फे दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तर यावर्षी शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीसकरिताचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही अ, फेब्रुवारी सोळापासनं सुरू केलेला आहे. टोटल चार दिवसांचा हा कार्यक्रम आम्ही आखणी केलेली आहे. यापैकी पहिले दोन दिवस हे विविध क्रीडा स्पर्धांसाठी म्हणून आम्ही राखीव ठेवले होते, ज्यामध्ये विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींकरिता क्रिकेट, व्हॉलीबॉल, अ, वेगवेगळ्या, त्याचप्रमाणे कॅरम, चेस अशा विविध इनडोअर आणि आउटडोअर स्पर्धांचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये सर्व विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींनी हिरारीने सहभाग नोंदविलेला. त्याचप्रमाणे यावर्षी एक ॲडिशनल म्हणजे अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त विद विद्यार्थ्यांमधून स्वयंस्फूर्तीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी निगडीत असलेले अ, अ, त्यावेळचे किल्ले, त्यावेळच्या घटना यावरती भित्तीपत्रक म्हणजेच ड्रॉइंगची स्पर्धा, त्याचप्रमाणे किल्ले तयार करण्याची स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर आज आणि उद्या म्हणजेच दिनांक सोळा आणि सतरा रोजी विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींकरता आपण स्टेज इव्हेंट्स म्हणजेच वेगवेगळे स्पर्धा, ज्यामध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असेल, अ, त्यामध्ये रॅम्प वॉक आहे, त्यामध्ये अ, नृत्य स्पर्धा आहे, गायनाची स्पर्धा आहे, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी काही ड्रामाज किंवा प्ले आयोजित केलेले आहे, ते सुद्धा आपण इथे या दोन दिवसाच्या कार्यक्रमात ठेवत आहोत. आणि स्वयंस्फूर्तीने अतिशय हिरारीने सहभाग नोंदविलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे फॅकल्टीज म्हणजेच अ, या गॅदरिंगचे इन्चार्ज श्री एम एल गैनवाड सर, त्याचप्रमाणे doctor C P Rathod sir आणि अ, मॅडममधनं शेळके मॅडम आहेत, अ, पवार मॅडम आहेत, नावंदे मॅडम आहेत, त्याचप्रमाणे आमच्या अ, यादव मॅडम यासुद्धा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींवरती बारीक लक्ष ठेवून आहेत आणि प्रत्येकजण कशा पद्धतीने एन्जॉय करू शकेल या गॅदरिंगमध्ये यासाठी पर सर्वजण आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत.
मी नांदेड फार्मसी येथे कार्यरत असलेले लेक्चरर प्राध्यापिका सौ शेळके. आमच्या इथे नांदेड फार्मसी कॉलेज हे तसं तर फार जुनं कॉलेज आहे आणि इथे आता सध्याला आम्ही ॲन्युअल सोशल गॅदरिंग हा प्रोग्राम अरेंज केला आहे. त्याचं नाव आहे आरोहण rising from the roots two thousand twenty four आणि या अंतर्गत आम्ही विविध उपक्रम इथे राबवलेले आहेत. त्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाले या अनुषंगाने आम्ही शिवराज्याभिषेक थ्री फिफ्टी तीनशे पन्नास या उप उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये आम्ही स्पीच कॉम्पिटिशन घेतलेले, भाषण स्पर्धा आहे, त्यानंतरनं ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, तसेच मॉडेल कॉम्पिटिशन आहे आणि शिवकालीन वेशभूषा हा सुद्धा आम्ही का कार्यक्रम इथे सक्सेसफुली राबवला आहे. त्याशिवाय आज जो आहे सोळा फेब्रुवारी आणि सतरा फेब्रुवारी विविध सांस्कृतिक प्रोग्राम आम्ही इथे अरेंज केलेला आहे. तर त्यामध्ये विविध टप्पे आहेत, जसं की आज आम्ही वे वेगवेगळ्या पारंपरिक वेशभूषा इथे प्रेझेंट केलेला आहे, त्याचं नाव आहे ट्रॅडिशनल ड्रेसिंग. त्यानंतरनं मिस मॅच कॉम्पिटिशन आहे, त्यानंतरनं आहे रॅम्प वॉक आणि बॉलिवूड डे, असं सगळे कॉम्पिटिशन आम्ही राबवलेले आहे आणि आमचे स्टुडंट अगदी हिराहिरीने इथे पार्टिसिपेट करत आहेत. त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप कौतुक. Thank you.
इशारा तारा ये ना माझ्या फुला, कुरकुर कुरकुर चालू नको, गुल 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 बोलू नको. कोंबडी पळाली भरून आली, फडफड पायाला लागली. कोंबडी पळाली, तंगडी धरून लंगडी घालायला.